नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या YouTube channel MN Math Marathi वर हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावी मधील गणित भाग 1 मधील प्रकरण क्रमांक पहिलं, ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे याची आज काही आपण उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आज आपण काही उदाहरणे बघू. उदाहरण क्रमांक पहिलं, ज्याचं नाव आहे खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. ही एक कृती आहे आणि कृती सोडवत असताना नेहमीच आपल्याला फक्त बॉक्स भरायचे असतात. तर बघूया, प्रथम आहे 5x अधिक 3y बरोबर 9, समीकरण क्रमांक पहिलं. 2x वजा 3y बरोबर 12, समीकरण क्रमांक दुसरं. समीकरण 1 व 2 ची बेरीज करू. 5x अधिक 3y बरोबर 9 अधिक 2x वजा 3y बरोबर 12. इथे दिलेले फक्त आपल्याला बॉक्स भरायचे आहे आणि या बॉक्स मध्ये किमती भरत असताना बघूया आपण सर्वप्रथम साईडला सोडून घेऊ की 5x अधिक 3y, 5x अधिक 3y बरोबर 9, 2x वजा 3y बरोबर 12 यांची बेरीज करू. बेरीज करायची असेल तर 5x अधिक 2y होईल 7x, 3y अधिक आणि वजा हे होईल कॅन्सल, 9 अधिक 12 21, x बरोबर 21 छेद 7, x बरोबर 3. x ची किंमत किती आली आपली? 3. मग याच पद्धतीने आपण इकडेही सुद्धा बॉक्स मध्ये तसंच भरू शकतो. बघा की 5x अधिक 2x, x दिलेला आहे म्हणजे किती बॉक्स मध्ये 7, 3y 3y cancel होईल, वजा अधिक आहे, 9 आणि 12 किती होतात 21. इथे जसं 7x बरोबर 21 तसंच आपल्या सुद्धा इथे 7x बरोबर 21 आलं होतं. नंतर मध्ये 21 छेद 7, त्याच पद्धतीने याही बॉक्स मध्ये 21 छेद 7, 7 ने 21 ला भागितलं तर किती येईल? 7 ने 21 ला भागितलं तर येईल x ची किंमत 3. ही आली x ची किंमत. x ची किंमत 3 आल्याच्या नंतर पुन्हा ही x ची किंमत आपल्याला कुठे ठेवायची आहे? x बरोबर 3 समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 मध्ये ठेवणं म्हणजे समीकरण 1 काय? 5x अधिक 3y बरोबर 9. मग आपल्याला इथे x ची किंमत किती ठेवावी लागेल? x ची किंमत ठेवावी लागेल 3. किती ठेवावी लागेल? 3. x ची किंमत किती ठेवू आपण? 3. ठेवली x ची किंमत 3. मग आता x ची किंमत 3 ठेवली तर आपल्याला या समीकरणाला सोडवावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो किती होईल? 5 गुणिले 3 म्हणजे किती होतंय? 15. किती होतंय?
15. मग आपले किती आले? 5 त्रिक 15 अधिक 3y बरोबर 9. 5 त्रिक 15, 15 हे उजव्या बाजूला गेले तर काय होईल? अधिकचे वजा 15. किती होईल? वजा 15. मग हे वजा 15 आपण इथे लिहिले. 9 मधून वजा 15 जात नाही म्हणून 15 मधून 9 काढले, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं. 9 मधून 15 मधून 9 काढले येते वजा 6. हे वजा 6 पुन्हा आपण जसेच्या तसे खाली लिहिले. 3 ने वजा 6 ला भाग दिला तर उत्तर y ची किंमत येते वजा 2. मग आता खाली आपल्याला पूर्ण बॉक्स भरून झाल्यावर पुन्हा शेवटी 2 बॉक्स आहे, तेही सुद्धा आपल्याला भरायचे आहे. तर ते बघू. X आणि y च्या किमती, x आणि y च्या, x ची किंमत किती आली होती? 3, y ची किंमत किती आली? वजा 2. ही समीकरणाची उकल आहे. अशा पद्धतीने आपण पहिल्या क्रमांकाची कृती सोडू शकतो. अशाच पद्धतीने आपण इयत्ता दहावी मधील भाग 1 व भाग 2 च्या संपूर्ण प्रकरणावरील गणिताचे व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांसाठी बनवणार आहोत. सोबतच इयत्ता नववीच्या भाग 1 व भाग 2 चे सुद्धा गणिताचे व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांसाठी बनवणार आहोत. खास करून इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी गणिताच्या व्हिडिओ सोबतच ज्या आठवीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळतात अशी परीक्षा जी आहे NMMS व स्कॉलरशिप नवोदय यांचे सुद्धा आपण बुद्धिमत्ता व गणित या विषयाचे सुद्धा आपण व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी बनवणार आहोत. सोबतच मराठी व्याकरणांचे सुद्धा व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलच्या साईडला असणाऱ्या सबस्क्राईब नावाच्या बटनला प्रेस करून घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून आपल्याला यापासून प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.